त्या ठिकाणी आदरणीय तटकरे साहेब एक ते दीड लाख मतांच्या फरकाने निवडून येतील हा आम्हाला ठाम विश्वास आहे.
माणगावमध्ये एकतर्फी वातावरण आहे. माणगावमध्ये तटकरे साहेबांच्या बाजूने संपूर्ण वातावरण आहे झालेलं आहे.
तर गीते साहेबांपेक्षा कित्येक पटीने सरस तटकरे साहेबांचं काम आहे. गीते साहेब निवडून येतात, कधी मतदारसंघात येत नाही.
रायगड मतदारसंघामधून तटकरे साहेब हे फार मोठ्या लीडनीच निवडून येतील.
नमस्कार, मी संदीप कापडे. आपण आता आलो आहे माणगाव शहरमध्ये. माणगाव हे रायगड लोकसभा मतदारसंघातील एक तालुका आहे. शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून रायगड जिल्ह्याला आधीपासून ओळखतात, पण यावर्षी राष्ट्रवादीचे दोन गट आणि शिवसेनेचे दोन गट अशी परिस्थिती रायगड जिल्ह्यात आहे. त्यामुळे कोणाचं पारडं जड आहे, इथल्या लोकांना काय वाटलं, इथल्या स्थानिक लोकांना काय वाटतं, व्यापाऱ्यांना काय वाटतं, काही कार्यकर्ते देखील आपल्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत आपण बोलण्याचा प्रयत्न करूया की नेमकं यांना आज या लोकप्रतिनिधींकडनं काय अपेक्षा आहेत, राजकीय नेत्यांचं काय व्हिजन आहे, हे सगळं या लोकांना काय वाटतं हे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
कामं करायला पाहिजे. ज्यात जर सरकार कुठलंही हो, पण ते आलं तर त्यांनी नागरिकांकडे प्रत्यक्षाने चौकशी करून त्यांच्या कामाची दखल घेतली पाहिजे.
तर या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये आपण पाहिलं असेल की ही सरपंच किंवा नगरसेवक निवडून देण्याची निवडणूक नाही, तर या आपल्या भारत देशाचा पंतप्रधान निवडून देण्याची निवडणूक आहे. त्याच्यामुळे पंतप्रधान निवडून देत असताना त्याला खांद्याला खांदा लावून काम करणारा खासदार हा निवडून देण्याची जबाबदारी ही त्या त्या लोकसभेच्या मतदारसंघातल्या मतदारांची आहे. आणि त्याच्यामुळे बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघाचे आताचे स्टँडिंगचे आणि भावी खासदार सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांच्या बाजूने सध्या सहाही विधानसभा मतदारसंघाचा मतदार हा पूर्णपणे झुकलेला आहे. महायुतीच्या माध्यमातून असेल, देवेंद्रजींच्या माध्यमातून असेल, शिंदे साहेब असतील, त्याचप्रमाणे अजितदादा असतील, या तिन्हींच्या आणि वरती नरेंद्रजी मोदी या सगळ्यांच्या एक जो विकासाचा पंचामृताचा कलश यांनी जो महाराष्ट्रासाठी आणलेला आहे, तर त्यातून नक्कीच त्या ठिकाणी आदरणीय तटकरे साहेब एक ते दीड लाख मतांच्या फरकाने निवडून येतील हा आम्हाला ठाम विश्वास या ठिकाणी.
पण स्थानिक लोकांमध्ये असं विरोधाभास आहे की राष्ट्रवादीचे दोन गट झाले, शिवसेनेचे दोन गट झाले, यामुळे कुठं तटकरेंवर प्रभाव पडेल का या मतांचा? दुसरी गोष्ट अशी की दोन सुनील तटकरे नावांच्या उमेदवारांना देखील अर्ज भरलाय, दोन हजार चौदाला त्याचा फटका तटकरे साहेबांना बसला होता, तशी परिस्थिती यावर्षी येईल का?
दोन हजार चौदाला तटकरे साहेबांना डमी सुनील तटकरेंचा फटका नक्कीच बसला, ही गोष्ट नाकारता येणार नाही. परंतु आता दोन हजार तेवीस चोवीसच्या या निवडणुका आहेत आणि दोन हजार तेवीस चोवीसला आता या रायगडची जनता आणि रायगडकर सुज्ञ झालेले आहेत. ओरिजिनल आणि नकली यातला फरक हा नक्कीच त्या ठिकाणी रायगडकरांना कळेल हा आमचा या ठिकाणी ठाम विश्वास आहे.
तुम्हाला काय वाटतं, काय तुमचे प्रश्न आहेत, आत्ताच्या लोकप्रतिनिधी काय करायला हवं?
सध्याच्या लोकप्रतिनिधीकडून आम्हाला बरेच काही अपेक्षा आहेत. जे राहिलेले आमचे विकासाची कामं आहेत ती लवकरात लवकर मार्गी लागावी आणि रायगडवासियांना मुंबई गोवा मार्गासारखा एक भरपूर प्रलंबित असलेला जो मार्ग आहे तो लवकरात लवकर सुरळीत होऊन सगळ्या प्रवाशांची सोय व्हावी अशी आमची अपेक्षा आहे.
मुंबई गोवा महामार्गाला जवळपास पंधरा ते सतरा वर्ष लागत आहेत. हा कशामुळे एवढा उशीर होतोय, काय वाटतं तुम्हाला?
याच्या बाबतीत बोलायला गेलं तर काही जमिनी हस्तांतरित करण्याला वेळ झालेला आहे, तरी काही स्थानिक लेवलचे काही समस्या असू शकतात किंवा काही राजकीय असू शकतात, त्याच्यामुळे जास्त काही बोलणं उचित वाटत नाही. पण लवकरात लवकर काम प्रगतीपथावर आहे, लवकरात लवकर मार्ग सुरळीत होईल.
जे लोकांना काही मूलभूत गरजा असेल, म्हणजे समजा बेरोजगार आहेत, बेरोजगारांना नोकरीची नोकरीची संधी द्यावी द्यावी म्हणजे जास्तीत जास्त बेरोजगार राहू नये. बाकी काय सगळं तर चालूच आहे. सगळं नरेंद्र मोदीजींच्या आता या कारकिर्दीत बरंच काही सगळ्यांना भेटलं आहे, म्हणजे मोफत रेशन असू दे, घरकुल योजना असू दे, ते काय आहेत सगळ्या सुविधा.
पण रोजगाराचा प्रश्न मुख्य आहे असं तुम्हाला वाटतं?
माणगावमध्ये एकतर्फी वातावरण आहे. माणगावमध्ये तटकरे साहेबांच्या बाजूने संपूर्ण वातावरण आहे झालेलं आहे. तीन पक्ष एकत्र आहोत आम्ही आणि माणगावमध्ये आम्ही दोन पक्ष प्रमुख आहोत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिंदे गट आमचा शिवसेना. त्यामुळे आता प्रश्न राहिलेला नाही तसा.
काल शरद पवारांची सभा झाली, त्याचा प्रभाव पडेल का काय?
काय शरद पवारांचा पक्ष शिल्लक नाही इथे, तर प्रभाव पडायचा प्रश्न येत नाही. माणगावमध्ये शरद पवार साहेबांचा पक्षच शिल्लक नाही आहे. सगळे सगळे शंभर टक्के तटकरे साहेबांबरोबर आलेले आहेत.
आम्ही आता काही मार्केटमध्ये फिरलो, व्यापाऱ्यांशी बोललोय. जो हायवेचा प्रश्न आहे तो मुख्य प्रश्न आहे असं आम्हाला दिसलं. का उशीर लागला एवढा मुंबई गोवा महामार्गाला?
हायवेचा प्रश्न हा सर्वांसमोरचा प्रश्न आहे आणि बरीच चौदा वर्षाचा प्रश्न आहे आणि याची सर्वांनाच त्याचं दुःख आहे आणि सर्वांना त्रास सुद्धा आहे. परंतु हा व्हायला पाहिजे. आतापर्यंत गती घेतली आहे. चव्हाण रवींद्र चव्हाण सर जेव्हा मंत्री झाले तेव्हा त्यांनी हायवेच्या कामाने गती घेतलेली आहे आणि यावर्षी निश्चितपणे तो आटपेल असा आम्हाला विश्वास आहे.
तुम्हाला काय वाटतं, काय स्थानिक?
नाही, एकतर्फी राजू शेटने जे सांगितलंय त्याच्यामध्ये शंभर टक्के तथ्य आहे. हे हा जो म- मतदारसंघ आहे तो तटकरे कनेक्टेड असतात त्या मतदारसंघाशी नेहमी. ते नसले तर आदिती असते, अनिकेत असतो, त्यामुळे इथे शंभर टक्के त- तटकरे साहेब अ, निवडून येतील या मतदारसंघात.
आता राष्ट्रवादीचे दोन गट आहेत, यामुळे मतदानावर कुठे प्रभाव पडेल का? मतदार कन्फ्युज होईल का?
नाही होणार, अजिबात नाही होणार, कारण की तटकरेंचा संपर्क दांडगा असल्यामुळे मतदानामध्ये कन्फ्युजन होईल असं मला नाही वाटत.
बत्तीस लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आदरणीय विद्यमान खासदार सुनील तटकरे साहेब यांचा विजय निश्चित आहे. सतत संपर्कात राहणारा खासदार आणि मतदारसंघाची इत्यंभूत माहिती खडानखडा प्रत्येक गावाचा कोस्टल हायवे जर घेतला त्या अगदी रायगडच्या रायगड जिल्ह्यापासून रत्नागिरीच्या टोकावर कुठली गावं आहेत प्रत्येक कार्यकर्त्याचं नाव, प्रत्येक कार्यकर्त्याचा नंबर आणि प्रत्येक गावात नेटवर्क असलेला कार्यकर्ता म्हणजे खासदार म्हणून त्यांना बघितलं जातं. आणि किती व्यस्त असले आज ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, पण सतत शनिवार रविवार मतदारसंघात आपल्या लोकांना भेटणारा खासदार आणि सहज उपलब्ध होणारा खासदार म्हणून त्यांची ख्याती आहे. निश्चित माणगाव शहरातले ते खासदार झाल्यापासून काही प्रश्न त्यांनी सोडवले. प्रामुख्याने रेल्वेचा प्रश्न होता. आज बघितलं की दररोज माणगावहून दक्षिण भारतात जाणारे किंवा उत्तर भारतात जाणाऱ्या एक रोज रेल्वेला थांबा आहे. काही प्रश्न आहेत हायवेचे, थोडेसे बायपासचा प्रश्न प्रलंबित आहे, तो सुद्धा या वर्षभरात मार्गी लागेल. आज आपण बघितलं की ते हायवेचा पहिला टप्पा आहे का जे पण पळस्पे ते इंदापूर तो बऱ्यापैकी पावसाच्या आत पूर्ण होईल. थोडंसं माणगाव बायपासचं थोडं काम लांबलेलं आहे, त्या थोड्याशा काही जमीन मालकांच्या सुद्धा अडचण आहे, त्यांना काही लोकांना पेमेंट नाही मिळालं. त्या काही जमीन मालकात सध्या मी सुद्धा आहे, आरोग्य राजीव साबळे सुद्धा आहेत. काही लोकांचं पेमेंट न झाल्यामुळे किंवा टेक्निकल काय अडचण त्यामुळे तो थोडा लांबला आहे, पण निश्चित पुढच्या वर्षी तो पूर्ण होईल. आणि बघितलं की आपण जर तुलनात्मक विचार केला तर गीते साहेबांपेक्षा कित्येक पटीने सरस तटकरे साहेबांचं काम आहे. गीते साहेब निवडून येतात, कधी मतदारसंघात येत नाही, कधी कुठलं काम जर बघितलं तर मला वाटत नाही की या माणगाव शहरापुरती मर्यादित जर बोलायचं झालं तर एक त्यांनी शौचालय सोडलं तर मला कुठलं काम त्यांनी केलेलं आठवत नाही. शौचालय सुद्धा मी सरपंच असताना मी त्यांना एन ओ सी दिली आणि एक दहा लाखाचं काम फक्त माणगाव शहरात त्यांचं आहे. त्यांच्या तुलनेत बघितलं तर कित्येक पटीने जास्त कामं तटकरे साहेबांची आहेत. आदितीताई या कायम मतदारसंघात असतात, विधान परिषदेचे आमदार अनिकेत दादा सुद्धा असतात. त्यानंतर आता जोडीला महायुतीतले आमदार भरतशेठ गोगावले साहेब आहेत, तिकडे महेंद्र दळवी आहेत, धैर्यशील पाटील आहेत, रविशेठ पाटील आहेत, तिकडे योगेश कदम आहेत. सर्व एका दिलाने एकजुटीने ताकदीने काम करत आहेत, त्यामुळे विजय निश्चित आहे.
पक्षात फूट पडल्यामुळे त्याचा काही प्रभाव जाणवेल का?
पक्षात फूट पडल्यामुळे निश्चित या मतदारसंघात काही म्हणजे तेवढं काय फरक पडणार नाही, कारण का ही बहुतांशी जो राष्ट्रवादीचा जो कार्यकर्ता आहे तो तटकरे साहेबांबरोबर राहिलेला आहे. कारण काय बघितलं की इथे सातत्याने जो काम करतो, जो भेटणारा कोण माणूस असेल तर तो तटकरे साहेबच आहेत.
अनंत गीतेंबाबत मतदारांमध्ये सहानुभूती आहे असा एक मुद्दा उपस्थित होतोय, तुम्हाला काय वाटतं?
थोडंसं काही दिशाभूल करण्याचं काम चालू आहे, पण मला वाटत नाही की त्याचा फार मोठा हे पडेल. ठीक आहे, प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने प्रचार करतोय, पण तुलनात्मक जर बघितलं तर तटकरे साहेबांच्या कुठल्याही बाबतीत गीते साहेब स्पर्धक ठरू शकत नाही की जो कायम आज गीते साहेब सहा वेळा खासदार होते, दोन वेळा केंद्रीय मंत्री होते आणि त्यांनी काय विकास केला, त्यांनी काय या माणगाव शहरात किंवा माणगाव तालुक्यात कुठली कामं केली आणि तुलनात्मक तुम्ही बघितलं की गीते तटकरे साहेबांची कामं ही कुठे म्हणजे तराजूचा एक असा उंच खाली आणि वर अशी एक हे राहील, इतक्या तो तटकरे साहेबांची कामं आणि सतत भेटणारा माणूस, प्रत्येक गावाची इत्यंभूत माहिती, मतदारसंघातल्या गावाच्या का गावाची कामाची खडानखडा माहिती असणारा जो कोण असेल तर ते आदरणीय. आणि बघितलं की पाच वर्षाच्या संसदीय कार्य त्यांच्या प्रण ह्याच्यावर कालावधीत की संसदेत प्रत्येक विषयावर प्रत्येक का म्हणजे बिल असेल किंवा कुठलंही हे असेल त्यावर हिरावधी बोलणारा म्हणून एक प्रभावी असं व्यक्तिमत्व, प्रभावी खासदार म्हणून त्यांची कार्यकाळ ही पाच वर्ष निश्चित राहिलेली आहे.
आज या ठिकाणी मी एक तुम्हाला ग्वाही देतो की रायगड मतदारसंघामधून तटकरे साहेब हे फार मोठ्या लीडनीच निवडून येतील. लोक हे एकामेकाची दिशाभूल करतायत, जातीय इथं मध्ये आणतायत, तो हिंदू आहे तो मुसलमान आहे, जर असं झालं तर मुसलमानांना बाहेर काढल्या जाईल. अरे आम्ही आज पण सांगतो, जेवढा हिंदू आहे तसंच आम्ही भाऊ भाऊ मुसलमान आहोत. आम्ही इथून कुठेही जाणार नाही आणि आम्हाला जिथपर्यंत तटकरे साहेब आहेत, आमचे भरत शेठ आहेत, तिथपर्यंत आम्हाला इथं कोणाचंही काही गरज नाहीये. गीते साहेबांचे काम या माणगावमध्ये, त्यांचं लय मोठा मी आभार मानतोय की त्यांनी अकरा लाखाचा काम ही मुतारीचा केलेला आहे माणगावात. आणि तटकरे साहेबांनी कोटी कोटी रुपये गली गलीमध्ये खर्च केले, तर अकरा लक्ष रुपये आणि कोटी रुपये हे बरोबर असतात का, हे मला पहिले त्यांनी उत्तर द्यावं. त्याने आजपर्यंत या माणगावचे कार्यकर्ते किती आहेत ते दाखवून द्यावे, नाहीतर आम्ही दाखवून देऊ की तटकरे साहेबांचे इथे कार्यकर्ते गली गलीमध्ये बोला बोलामध्ये आहेत. तर अशा व्यक्तीचा या माणगाव श्रीवर्धन मतदारसंघातून कमी लीडनी जाणार, पराभव पराभव नाही सांगत, पण कमी लीड घेऊन जाणार सुद्धा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना लाजवंती गोष्ट आहे. तेव्हा या माणगावची श्रीवर्धन मतदारसंघातून तटकरे साहेब कमीत कमी दोन लाखाच्या लीडने निवडून जातील.
आपल्या या रायगड जिल्ह्यामध्ये श्रीवर्धन मतदारसंघामध्ये अनेक उमेदवार उभे आहेत, परंतु आपण जर बघितलं तर या रायगड जिल्ह्याला किंवा या श्रीवर्धन मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न अजूनही प्रलंबित आहे. मुंबई गोवा हा महामार्ग जो आहे हा अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. बरेच वर्ष झाले तरी सुद्धा इतर सगळे प्रश्न सुटले, परंतु आपल्या मुंबई गोवा महामार्गाचा प्रश्न अजून त्या ठिकाणी अनुत्तरितच आहे. कधी पूर्ण होईल ते सांगू शकत नाही. रोजगाराचा प्रश्न मोठ्या प्रमाणावर आहे. मी एक शिक्षक आहे आणि शिक्षकांचा फार मोठा प्रश्न पेन्शनच्या संदर्भामधला आहे. नवीन भरती बंद आहे, त्यामुळे निवडणुकीमध्ये मतदार जो आहे तो मतदार आता जागृत झालेला आहे. त्यामुळे कोणाला निवडून द्यायचा याचा सर्वस्वी विचार हा सुजाण नागरिक आज आपल्याला करताना दिसतोय. या ठिकाणी तटकरे साहेब आहेत, गीते साहेब आहेत, त्यांच्या त्यांच्या परीने त्यांनी कामं त्या ठिकाणी केलेली आहेत. माणगावमध्ये सुद्धा कामं त्या ठिकाणी झालेली आहेत. परंतु आता या कामांपेक्षा आज आपल्याला सक्षात सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो म्हणजे बेकारीचा किंवा बेरोजगारीचा, तरुण मुलांचा प्रश्न आहे आणि या तरुण मुलांना हाताला काम मिळावं ही महत्त्वाची त्या ठिकाणी गोष्ट आहे. त्याच पद्धतीने पेन्शनची जुनी पेन्शन योजना शासनाने बंद केलेली आहे, त्याच्यामुळे तरुण वर्ग आणि शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी किंवा सरकारी कर्मचारी हे सगळे नाराज त्या ठिकाणी आहेत. तर या सगळ्यांचा विचार करून या मतदारसंघामध्ये किंवा संपूर्ण देशामध्ये जो काही प्रश्न आहे, महागाईचा प्रश्न आहे, नवीन भरतीचा प्रश्न आहे, खाजगीकरणाचा प्रश्न आहे, या सगळ्याचा परिणाम या इलेक्शनवर त्या ठिकाणी होईल असं मला वाटते.
तर हे सगळे रायगड मतदारसंघातील माणगावमधील सगळे कार्यकर्ते होते, काही व्यापारी होते, त्यांच्याशी बोललो. त्या दोन गोष्टी मुख्य जाणवल्या की लोकप्रतिनिधींकडनं स्थानिक विकास, दुसरी गोष्ट रोजगार, हे दोन महत्वाचे प्रश्न या ठिकाणचे आहेत. राजकीय नेत्यांबद्दल, प्रतिस्पर्ध्यांबद्दल नाराजी या मतदारसंघात आपल्याला पाहायला मिळते. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.